शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब_ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त उद्धव_ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने साईनगर प्रांगणात भव्य विजयग्रंथ सामूहिक पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. 25 जानेवारीला या पारायण सोहळ्यात शेकडो शिवसैनिकसह भाविकांनी हजेरी लावली होती.
शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब_ठाकरे यांची जयंती संपूर्ण maharashtraत उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त जयंती महोत्सवात amravati जिल्हा शिवसेना शाखेतर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. 25 जानेवारी रोजी भव्य दिव्य असा विजयग्रंथ सामूहिक पारायण सोहळा पार पाडण्यात आला. शिवसेना जिल्हा प्रमुख सुनील खराटे यांच्या पुढाकारातून बाळासाहेब_ठाकरे यांची जयंतीनिमित्त 25 जानेवारीला साईनगर येथील बेनाम चौकातील प्रांगणात विजयग्रंथ सामूहिक पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले.
प्रतिवर्षी आपल्या घरी पुण्यतिथीचा प्रारंभ केला.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब_ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आम्ही जवळपास 15 दिवसापासून कार्यक्रम घेत आहोत.
अवधूत जयराम आणि गंजावासे भेटी झाले पुण्यराशी संध्याकाळच्या वेशाने एक माझे महापुण्यदोषी परमकुशल ब्राह्मणासी अनामूर्ती जन्मी होते हो.
हा 15वा आम्ही साजरा केलेला आहे. त्यामध्ये युवकांसाठी क्रिकेट स्पर्धा, त्यानंतर गजानन महाराजाचं गुरुपुष्य अमृत योगावर महापारायण घेतलं.
हा सरकारी नोकर होतो, रेव्हेन्यू ऑफिसर. त्याचा गजाननाचा दौरा पूर्ण होता दिवसभर मोजणी केली त्याची झाली.
त्यामध्ये सुद्धा आता आपण पाहत आहात मोठ्या प्रमाणात याकडे ठिकाणी भाविकांनी पारायणासाठी हजेरी लावलेली आहे.
असं म्हणते पुण्यावरी गावाची आज
जवळपास सकाळी 7:30 पासून हे पारायण चालू आहे आणि आता जवळपास अजून 1 तास हे पारायण चालणार आहे.
ऐसा विचार शिपायाला जोराचे वेग जमणी जाऊन शेगावाला गेले. रात्र जमनी सबाई करत पुन्हा ऐसो शिपाई कुटबुद्धीनं बोलला कर जोडून आवा या दोन्ही असा विचार करा हो.
त्यानंतर या सर्व लोकांना महाप्रसाद आहे. त्यानंतर अनेक बाहेरच्या लोकांनासुद्धा महाप्रसाद आहे. आणि त्यानंतर परवाच्या दिवशी एक मोठं रोगनिदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.
मन नदीला पाणी नव्हे आहे आकार आहे पावे गडूळ मनुष्य विनवणी जोशीनं याच्यावर आले नदी पार जा जमनी प्रेतया तुझी प्रभू सांगू नको.
त्या रोगनिदान शिबिरामध्ये ज्या गरजू लोकांना दूर दवाखान्यापर्यंत पोहोचता येत नाही त्यांच्यासाठी आचार्य विनोबा भावे महाविद्यालय वर्धा सावंगी मेघे येथून तज्ज्ञ डॉक्टरांची चमू या ठिकाणी येणार आहे आणि सर्व गरजू लोकांना ते आपापल्या ज्या ज्या रोगांमध्ये ते तज्ज्ञ आहेत त्या रोगाचं ते तपासणी करणार आहे, उपचारही करणार आहे आणि त्यात बऱ्याच सवलती त्यांनी दिलेल्या आहे.
शिपायाने जोडली जमनी आला जय जमनी जोशी हात जाऊ लागले शेगावा जमनी गाठली नदी प्रमाणे अकस्मात झाल्या पैल सदापता उत्तम झालेला झंझावात ब्राह्मणा कडकडाट करी बसला. मन नदीला पुरा क्षणामागे भयंकर मेघवर्षण स्वर्गाला झंझावात बसला असा शेतकऱ्यांच्या ठाकुरात उडवू लागला हो.
ECG, त्यानंतर सोनोग्राफी या सगळ्या गोष्टी निःशुल्क राहणार आहे.
शिपायानं कुतुबुद्दीन साहेब येथे कार्यकरणं तुम्हा आम्हाला दोन उपाय असणे असे हे माझं दोषी घाबरले मानसी पाहू लागले समर्थांची चरणाने हे समर्थ गजानन रक्षणाचे परित्राणा आश्वासन प्रार्थना कोण थांबाते कथाय तरी पुराण जाव स्वतंत्रात त्याच्या जोडण्या प्रश्न सुई संत असामान्य ब्रह्मविद्या चरणागत जोडण्या पुरा जीवन पहिले घाबरून मग जोशी गोष्टी झाले शिपायास तू आता मागे सर अवलियाचे भजन कर तेच घेतला.
CT स्कॅनसुद्धा आणि त्यानंतर ऑपरेशन, मोतियाबिंदूचं ऑपरेशन 1500 रुपयात, असे बरेच ऑपरेशन्स आहेत की ते अत्यल्प दरात होणार आहे. त्यामुळे या संधीचा लाभ अनेक जास्तीत जास्त गरजू लोकांनी घ्यावा असं आमची सगळ्यांना विनंती आहे. त्याचप्रमाणे इतरही कार्यक्रम युवकांसाठी, मुलांसाठी शालेय चित्रकला स्पर्धा असो किंवा येणाऱ्या काळात आम्ही महिलांचा रोजगार मेळावा या ठिकाणी घेणार आहोत. या सर्व गोष्टी आदरणीय आणि वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब_ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आम्ही हे घेत आहोत.
सकाळी 7 वाजता सामूहिक पारायण वाचन सोहळ्याला सुरुवात करण्यात आली, तर दुपारी 3 वाजेपर्यंत पारायण सोहळा संपन्न करण्यात आला. श्री गुरुपुष्पांच्या योगावर होणाऱ्या सोहळ्यात पुणे येथील डॉक्टर गजानन खासनीस यांनी व्यासपीठावरून पारायण वाचन केले.